पुण्याच्या धायरीमधील एक धक्कादायक घटना घडली, ते म्हणजे प्रियकरानेच आपल्या प्रेयसीच्या चारित्र्याच्या संशयावरून तिचा गळा आवळून खून केल्याची घटना नरे येथील झील महाविद्यालयाजवळ एका इमारतीत आज उघडकीस आली. मृतदेह हा पाच दिवसापासून घरात पडून होता. सोनाली भांगरदिवे असं तिचं नाव आहे. मूळ राहणार विजयनगर कराड येथील खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. सोनाली एकोणीस फेब्रुवारीपासून बेपत्ता असल्याची तक्रार तिच्या पालकांनी पोलिसांकडे केली होती. या प्रकरणी सिंहगड पोलीस संशयित आरोपी सोमेश घोडके याचा शोध घेत आहेत. सोनाली येथील एका महाविद्यालयात शिक्षण घेत होती, तर सोमेश हा महाविद्यालयाजवळील खोलीत भाड्याने घेऊन राहत होता. त्याने घरमालकाला सोनाली बरोबर लग्न झाल्याचे सांगितले होते. सोमेश हा तिचा चारित्र्यावर संशय घेत होता. या रागातून त्याने तिचा गळा आवळून खून केला असा असावा असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. खून केल्यानंतर सोमेश घराला बाहेरून कडी लावून फरार झाला. इमारतीतील आजूबाजूच्या लोक नागरिकांना घरातून उग्र वास येऊ लागल्याने त्यांनी घरमालकाला कळवले. त्यानंतर त्यावेळी घर उघडून पाहिले असता सोनाली मृतावस्थेत आढळली. तसेच दरम्यान आरोपी सोमेशने खून केल्यानंतर चिठ्ठी लिहून ठेवली व आत्महत्या करणार असल्याचं त्यात नमूद केलं आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करीत आहेत.